हे आहेत अंबिगर चौडय्या, शरण संत. दांभिकता, जातीभेद आणि अंधश्रद्धा यावर त्यांनी कोरडे ओढले आहेत. बसवयुगातले रोखठोक बोलणारे निर्भीड संत म्हणून ते प्रसिद्ध आहेत. नडेनुडी म्हणजे आचारविचारांचे सामरस्य हा लिंगायत सिद्धांत त्यांनी वचनातून अतिशय स्पष्टपणे मांडला. त्यांचा जन्म गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूर तालुक्यातील चौडदानपूर येथे झाला. महात्मा बसवेश्वरांच्या कल्याणमधील समता आंदोलनाची माहिती त्यांना झाली. त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी ते कल्याणमध्ये दाखल झाले. तिथेच स्थिरावले आणि त्यांनी वचन निर्मिती केली. अंबिगर या शब्दाचा मराठी अर्थ नावाडी असा आहे. नाव हाकणे हा त्यांचा व्यवसाय. स्वतःच्या व्यवसायाचे रूपके वापरून त्यांनी तत्त्वज्ञान मांडले. त्यांची दोनशे अठ्ठ्याहत्तर वचने आजपर्यंत उपलब्ध झाली आहेत. त्यांच्या वचनामधून समतावादी विचारासह धार्मिक तत्त्वजिज्ञासा केलेली दिसून येते. ते म्हणतात, दांभिक लोक धर्माचे खोटे तत्त्वज्ञान सांगून भोळ्या भाबड्या श्रद्धाळू समाजाचे शोषण करतात. असे लोक ज्ञानी तर नसतातच, पण त्यांच्यात संत गुणही नसतात. ते असल्याचे मात्र भासवतात. वेशभूषा परिधान करतात, स्वस्वार्थ साधतात. अशा दांभिकतेवर चौडय्या तुटून पडलेले आहेत. भगवी वेशभूषा परिधान करून शरीरावर अलंकार घालून देहाला शृंगारिक करणाऱ्यांना चौडय्यांनी ढोंगी म्हणून संबोधले आहे. त्यांची जागा नरककुंडात आहे. त्यांचे तोंड देखील बघू नये. खरा संत हा निस्वार्थ भावनेने भक्तीत रममाण होणारा असतो. त्याला अशा बाह्य गोष्टींची आवश्यकता भासत नाही. समाजातल्या दांभिकपणाचा बुरखा चौडय्या यांनी फाडून टाकला. चौडय्या म्हणतात, जातीभेद मानणारा हा गुरु होऊच शकत नाही. तो जर आपल्या आचरणात तसा भेदभाव मानत असेल, तशी कृती करत असेल तर त्याला कठोर शिक्षा देण्याचा आदेश चौडय्या देतात. त्यांचे नाक कापून टाकायला हवे. जखमेवर मीठ टाकून त्यावर लिंबू पिळून वाऱ्याला धरावे. अशी बिकट अवस्था भेदभाव करणाऱ्या गुरुची करावी, जेणेकरून तो जातीवरून भेदभाव करणार नाही. अशा तऱ्हेचे बंडखोर विचार त्यांनी मांडलेले आहेत. पूजा अर्चाबद्दल ते म्हणतात, कोणीतरी लावलेल्या झाडांची फुले तोडून, गावकऱ्यांनी बांधलेल्या तलावातील पाणी घेऊन जगाने पाहावे असा देखावा करीत पूजा केल्यास पूजेचे पुण्यफळ फुलांना की पाण्याला, जगाला की पूजा करणाऱ्यांना? मला काही यात कळत नाही, तूच सांग म्हणे अंबिगर चौडय्या. पूजा अर्चासाठी झाडाची फुले तोडणारे आणि नवस करणारे यांना हा त्यांचा सवाल आहे. एका वचनात ते म्हणतात, देवाला नमस्कार का करावा? देवाला हाती धरून पूजा का करावी? देवालयाला फेऱ्या का घालता? गरीब आणि आंधळ्याच्या पोटाला अन्न का घातले तर? तिन्ही लोकी होई वंदनीय. गरीब आणि आंधळ्याच्या पोटाला नाही घातलं तर वंदन करणे व्यर्थ होई म्हणे अंबिग चौडय्या.
गोरगरीब दीनदलितांना अन्न देण्याइतकी देवाची सेवा दुसरी कोणतीच नाही, किंबहुना हीच सेवा म्हणजे खरी पूजा होय. चौडय्यांचे विचार ऐकल्यावर संत तुकारामांची आठवण होते. त्यांनी सुद्धा सांगितलं आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. दोघांच्या विचारामध्ये हे इतकं साधर्म्य आहे. हे साम्य अनेक वचने आणि अभंगामध्ये दिसून येते. धन्य ते संत.